नमस्कार सर्वांना, माझं नाव नारसिंग. आपण बघत आहात M R Narsing भाषण यूट्यूब चॅनलवर. तर आपण बघणार आहोत लोकमान्य टिळक यांच्याविषयी सवि माहिती. लोकमान्य टिळक हे एक भारतीय भारतीय स्वतंत्र सेनानी, शिक्षक, संपादक आणि लेखक होते. हे ते स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि ते तो मी मिळवणारच असा नारा दिल असा नारा दिला. भारतीय स्वतंत्र चळवळीचे पहिलेच नेते म्हणून ओळखले जात जातात. लोकमान्य टिळकांचा जन्म रत्नागिरी येथे झाला. लोकमान्य टिळकांनी केसरी नावाचे मार मराठा वृत्तपत्र सुरू केले, ज्यामध्ये त्यांनी राजकीय राजकीय आणि सामाजिक विषया विषयावर लेख लिहिले. त्यांनी new new English school, Pune, Deccan Deccan education सोसायटीची स्थापना स्थापना केली स्थापना केली जिथे त्यांनी त्यांनी विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षण दिले. लोक त्यांनी लोकांना विदेशी वस्तू वापरण्या वापरण्यास आणि ब्रिटिश प्रशासनाने प्रशासनाने नियम पाळण्यास नकार देण्यास सांगितले. लोकमान्य टिळक हे एक भारतीय स्वतंत्र सेनानी नेते होते. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये इतकंच आणि शेवटपर्यंत माझे व्हिडिओ बघितला त्याबद्दल आप सर्वांना. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि share करा, लाईक करा, कमेंट करा. असे नवनवीन व्हिडिओ येत घेऊन येत राहतो. धन्यवाद.